नमस्कार मित्रांनो, पूजेच्या वेळी नारळ नासका निघणं शुभ की अशुभ, ज्योतिषशास्त्रात नेमकं काय म्हटलंय जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात पूजापाठाव्यतिरिक्त शुभ कार्यासाठी नारळाचा वापर प्रामुख्याने केला जातो. इतकंच नाही तर नारळाला सर्व फळांमध्ये सर्वात श्रेष्ठ मानलं जातं. त्यामुळेच नारळाला श्रीफळ असेही म्हणतात. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की पूजेच्या वेळी नारळ अर्पण केला जातो आणि तो फोडून तो प्रसादाच्या स्वरूपात खाल्लाही जातो. पण पूजेसाठी वापरला जाणारा नारळ फोडल्यानंतर तो खराब निघतो असं अनेकदा होतं. यामुळे लोकांच्या मनात संशय निर्माण होतो. तसेच याला शुभ अशुभ परिणामांनी देखील जोडलं जातं. अशावेळी पूजेच्या वेळी नारळ खराब निघाला तर त्याचे नेमके कोणते संकेत आहेत हे जाणून घ्या. नारळ खराब निघाला तर पूजेच्या वेळी नारळ फोडताना जर नारळ खराब निघाला तर घाबरून जाऊ नका. हा कोणत्याच पद्धतीने अशुभ संकेत नाही. या उलट असं म्हटलं जातं की देवाने प्रसाद ग्रहण केला आहे, त्यामुळेच नारळ सुका आहे किंवा खराब निघाला आहे. त्याचबरोबर देवाने तुमच्या पूजेचा स्वीकार केला आहे आणि तो तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करणार आहे असा देखील याचा अर्थ होतो. सर्वांना वाटावा प्रसाद. प्रसादाच्या रूपात देवाला दाखवलेला नारळ जर स्वच्छ आणि चांगला निघाला तर तो प्रसाद म्हणून सर्वांना वाटावा. देवाचा प्रसाद जितक्या लोकांना वाटाल तितकं पुण्य तुम्हाला मिळते असं म्हणतात. पण एक गोष्ट लक्षात घ्या की कधीही प्रसादाला खरकटे हात लावू नका. तसं तो खरकट्या हाताने खाऊही नये. यामुळे देवी दैवत नाराज होतात. तसेच जर पूजेचा प्रसाद शिल्लक राहिला असेल तर तो स्वच्छ भांड्यात ठेवावा. जर चुकून प्रसाद जमिनीवर पडला तर तो पक्ष्यांना खाऊ घालावा. नारळात असते देवी लक्ष्मीची कृपा. हिंदू धर्मशास्त्रात नारळाला श्रीफळ असेही म्हणतात, कारण यामध्ये देवी लक्ष्मीची कृपा असते अशी मान्यता आहे. देवी लक्ष्मीच्या पूजेत विशेष करून नारळ अर्पित केला जातो. त्याचबरोबर नारळामध्ये त्रिदेव म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो असे म्हटले जाते. त्यामुळेच नारळ नेहमी शुभ मानला जातो. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहू. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.